हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज आपण मालवणी पद्धतीने फिश करी कशी करायची हे बघणार आहोत. त्याच्यासाठी हे माशाचे तुकडे पूर्णपणे जोंधळ्याच्या पिठाने धुवून घ्यायचे. जोंधळ्याच्या पिठाने धुतल्यामुळे त्याला कच्चा असा वास राहत नाही. हे छान असे 2-3 वेळा धुवून घ्यायचे. आपले हे मासे धुवून तयार आहेत. एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्या. त्याच्यामध्ये थोडासा खडा मसाला, थोडासा कांदा, कांदा थोडासा कलर येईपर्यंत त्याला थोडंसं छान असं परतवून घ्या. थोडीशी हळद टाका, आलं लसूण पेस्ट, थोडंसं मीठ व थोडीशी चटणी टाकून असं छान असं परतवून घ्यायचं. व त्याच्यामध्ये आपण घरी तयार केलेली खोबऱ्याची व तिळाची पेस्ट घालून छान असं परतवून घ्यायचं. थोडीशी चिंच घालून छान असं त्याच्यामध्ये पाणी ओतून त्याला उकळी येण्यासाठी ठेवायचं. एका दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मासे फ्राय करण्यासाठी ते टाकायचे, जेणेकरून ते ग्रेव्हीमध्ये फुटणार नाहीत. छान असे मासे आपले परतवून झालेले आहेत. ते ग्रेव्हीमध्ये आता आपण टाकायचे. व्हिडिओ आवडला की प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये हे मासे आपण टाकलेले आहेत. ते छान असे परतवून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या तुकड्यांना ग्रेव्ही लागावी. त्याला उकळी आल्यानंतर झाकण झाकून एक 5 मिनटं त्याला वाफ येईपर्यंत आपण ठेवायचं आहे. झाकण झाकलेलं आहे. 5 मिनटं वाफ आले की आपली फिश करी तयार आहे. काळे वेलदोडे घाला, आपली फिश करी तयार. Thank fish curry आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.